नमस्कार, जय हो. क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघ वतीने मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे सर्वप्रथम आभार मानतो की सर, आपण नव्यानेच जे डिक्लेअर केलं, जाहीर केलं आहे की रिक्षा चालकांसाठी, रिक्षावाल्यांसाठी जे महामंडळ स्थापनेचा जो आपण प्रस्ताव आमचा मान्य केलेला आहे. नक्कीच आमच्या ड्रायव्हर बांधवांनी, आमच्या संघटनाच्या सहकार्य मित्रांनी रिक्षा चालकांच्या हितासाठी जो <clears throat> प्रयत्न केला, याला आपण यशाची एक पायरी दिलेली, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. <clears throat> फक्त मला याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय आपणास एक विनंती करायची आणि सूचना पण करायची की <clears throat> जेव्हा तुम्ही ड्रायव्हरांसाठी महामंडळ जे आहेत, हे रिक्षा चालकांसाठी हे जे तयार करताय, तर तुमच्या त्या मीडियासमोर जे तुम्ही बोलत आहात, तर त्यातून तुम्ही बोललात की 4 लाख लोकांना बाहेरच्या देशामध्ये रोजगार मिळेल, 50,000 रुपयाचा अपघाती आर्थिक सहाय्य मिळेल, शिक्षण सुविधा मिळतील, अमुक मिळेल, तमुक मिळेल, अशा भरपूर काही गोष्टी सांगितल्या की ज्या मला वाटतं त्या फक्त कागदावरच राहतील का काय, ही एक शंका माझ्या मनात तयार होते. कारण तुम्ही जेव्हा रिक्षा महामंडळ स्थापन केलं असं सांगताय किंवा त्यासाठी परवानगी दिली असं सांगताय, तर मला असं सांगायचं आहे त्यामधून की जे महामंडळ आहेत रिक्षा चालकांचं, त्या रिक्षा चालकांच्या महामंडळामध्ये जे प्रॉपरली रिक्षा चालवतात, जे वाहतूक व्यवस्थेत काम करतात, जे व्यावसायिक ड्रायव्हर आहेत, अशा लोकांनाच महामंडळात सहभागी करून घ्यावं. यावर मी पहिल्यापासून ठाम होतो, आताही ठाम आहे आणि तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. कारण आमच्या ड्रायव्हर बांधवांनी जी क्रांती केली आत्तापर्यंत, आमच्या सहकाऱ्यांनी जी क्रांती केली, आमच्या संघटनांनी जी लढा दिला, हा लढा महामंडळ स्थापनेसाठी दिलेला आहे. आणि महामंडळ स्थापन होण्यासाठी आणि आमच्या ड्रायव्हरांचं भलं होण्यासाठी त्या ठिकाणी जो हाडाकाडाचा ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हर बांधवांना, त्या क्षेत्रातील लोकांनाच त्यामध्ये घ्यावं अशी मी आपणास एक विनंती करेल. त्याचं कारण असं आहे की जर आमचे प्रश्न, आमच्या अडचणी, ह्या आमच्या समस्या ह्या आम्हालाच माहिती, पण तुमच्या मंत्रिमंडळातल्या किंवा राजकीय कुठल्याही पुढाऱ्याला ही गोष्ट अद्यापही माहीत नाही. जे आम्हाला त्रास होतो, जे आमच्या अडचणी आहेत त्या तुम्ही समजून घेऊ शकणार नाही आणि हे होणार नाही. हे फक्त कदाचित असं होईल की जर त्या ठिकाणी तुम्ही फक्त मंत्री संत्रीच भरले, आमदार खासदारच त्या महामंडळामध्ये सामील केले, तर याच्यामध्ये फक्त त्यांचे घरं भरले जातील, पण आमच्या ड्रायव्हर बांधव हा त्यातून वंचितच राहणार आहेत. परत आहे तसंच राहणार आहे, पण मात्र त्याच्या नावाखाली तुम्ही करोडो अब्जो रुपयाचे घोटाळे करून मोकळे होणार आहेत, यात शंकाच नाही. म्हणून आपण स्वतः रिक्षाचालक होतात हे आहात, हे सर्व भारत देशाला माहिती आहे आणि आपण मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलात, यातही आम्हाला आनंद आहे. तर कृपया करून ते महामंडळ जेव्हा स्थापन करताल, महामंडळामध्ये किमान त्या ठिकाणी 5 लोकं तरी हे ड्रायव्हर क्षेत्रात क्रांती करणारे, ड्रायव्हर संघटना चालवणारे 5 लोकं त्या महामंडळात सामील करून घ्यावे, जेणेकरून त्यांना ड्रायव्हरांची यातना, त्यांना दुःख माहिती, असे लोकं त्या महामंडळात असले पाहिजे. हे गरजेची गरज आहेत, काळाची गरज आहेत आणि ते तसंच झालं पाहिजे. नाहीतर अशा महामंडळावर आम्ही बहिष्कार टाकू. कारण तुम्ही जे सांगताय हे तर पूर्वी पण सर्वांसाठीच होतं तसं तर, पण मग ड्रायव्हरसाठी काय दिलं तुम्ही? ड्रायव्हरसाठी काहीच दिलेलं नाही. हे सामान्य नागरिक, देशाचा नागरिकाला जे मूलभूत गरजा आहेत त्या देण्याचं तुम्ही जो बोललात ते बोललात त्या मीडियामध्ये. कारण हे तर शासनाचं पण कर्तव्य आहेत, सरकारचं कर्तव्य आहे की बेरोजगारांना नोकरी देणे, हॉस्पिटलचा खर्च उचलणे, अपघात प्रसंगी मदत करणे, अपघात सिव्हिल हॉस्पिटल ओपन करून देणे, हे सर्व गोष्टी तुम्ही करतायत. ह्या ज्या आहेत ऑलरेडी त्या सांगताय, पण आम्हाला त्यापेक्षा वेगळं पाहिजे. आम्हाला पाहिजे आमच्या ड्रायव्हर बांधवांसाठी सुरुवात म्हणजे सर्वात महत्त्वाची घरकुल योजना, ज्या म्हाडासारख्या स्कीम आहेत, या म्हाडासारख्या स्कीममध्ये ज्यांना घरदार नाही अशा ड्रायव्हर बांधवांना स्वतःचं घर व्हावं यासाठी त्यांच्यासाठी राखीव कोटा असावा. आमच्या महामंडळातला तो प्रतिनिधी हा तिथं आम्ही तुमच्याशी बोलू शकलो पाहिजे, हक्कासाठी ड्रायव्हर बांधवांच्या लढू शकलो पाहिजे, तेवढे अधिकार आम्हाला मिळाले पाहिजे. आमच्या मुलांना शालेय शिक्षणामध्ये शिष्यवृत्ती तर मिळालीच पाहिजे. त्यानंतर <clears throat> आम्हाला व्यवसाय करण्यासाठी जे सबसिडी माध्यमातून लोन आहे ते मिळायला पाहिजे, ते करणं गरजेचं आहे. यापूर्वी होतं माझ्या माहितीनुसार, पण तुम्ही काही कारणास्तव बंदही केलेलं आहे, हे पण आमच्या माहितीस्तव आहेत. तर कृपया यापुढे आपण जे महामंडळ स्थापन कराल या महामंडळामध्ये आमचे प्रतिनिधी म्हणून किमान 5 लोकं तुम्हाला त्या महामंडळात सहभागी करावं लागतील. आणि त्या महामंडळामध्ये फक्त व्हाईट कपडेवाले जे नेते आहेत, राजकीय वर्तुळातले लोक आहेत, ते न ठेवता 5 किमान लोक आमच्या ड्रायव्हर संघटनेचे घ्यावे. त्यानंतर RTO अधिकारी घ्यावा, पोलीस वाहतूक कमिशनर वगैरे असे जे अभ्यासू लोक आहेत अशा लोकांना त्या महामंडळात सामील करावं, तर त्या महामंडळाचा उपयोग आहेत, तर त्या महामंडळाचा आमच्या ड्रायव्हर बांधवांना लाभ मिळणार आहेत. अन्यथा जे व्हाईट कपड्यामधले जर तुमच्याच वलयातले लोक जर त्या ठिकाणी ठेवले तर नक्कीच आमच्या महामंडळाच्या नावाखाली करोडो अब्जो रुपयाचा घोटाळा होईल आणि त्यातून आमचा ड्रायव्हर बांधव परत जसाच तसा वंचित राहील. तर तसं न होता कृपया ही विनंती, रिक्वेस्ट आणि सूचना मान्य कराल आणि नक्की यावर निर्णय घ्याल अशी अपेक्षा करतो. कारण ज्याचं दुखतं त्यालाच कळतं, ज्याचं जळतं त्याला कळतं असं जे म्हणतात ना, तसंच आमच्या यातना आम्हालाच माहिती आहे. उगाचच त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे राजकीय पुढारी घेऊ नये आणि कोणालाही त्या ठिकाणी बळजबरी बसू नये अशी मी विनंती करेल. आणि आमच्या रिक्षा चालक बांधवांसाठी चांगले कसे उपक्रम करता येतील, चांगले कसे अजून न्याय देता येईल यावरती आम्ही काम करत राहू, यात शंकाच नाही. म्हणून आम्हाला त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आम्हाला तळागाळातले माणसं आहोत आम्ही, आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलो तर आम्हाला त्या अडचणी सोडवता येतील, समस्या सोडवता येतील, एवढं आम्हाला प्राधान्य पाहिजे. आम्हाला त्या प्रकारचं आम्हाला महामंडळाच्या याच्यामध्ये बोलण्याचा अधिकार पाहिजे. आपण ह्या सूचनेचं नक्की विचार विनिमय कराल अशी अपेक्षा ठेवतो. अन्यथा आम्हाला त्या महामंडळावरती बहिष्कार पण टाकावा लागेल. असं न होता आपण दिलेलं योगदान हे खूप छान आहेत, आम्हाला केलेलं सहकार्य याबद्दलही मी आपला आभारी आहेत. फक्त अजून एक सांगायचं राहिलं त्यामध्ये की तुम्ही प्रत्येक वेळेला गरीब रिक्षा चालक, गरीब रिक्षा चालक म्हणतात. साहेब, आम्ही गरीब नाही, आम्ही मजबूर आहोत. गरीब आज आपण, तुम्हीच, तुमचं सरकार म्हणतंय की डिजिटल इंडिया, स्मार्ट इंडिया, महागुरु भारत देश, मग इथं गरीब आला कसा? गरीब आणि श्रीमंतीचा प्रश्न येतच नाही. इथे हक्काचा लढाईचा प्रश्न येतो, इथे न्यायाचा प्रश्न येतो. गरीब आणि श्रीमंतीचा विषयच येत नाही, कारण आज गरीब कोणीच राहिलेलं नाही माझ्या माहितीनुसार. ज्या फोनमधून मी बोलतोय ना, मी ड्रायव्हर संघटना चालवतो, मी स्वतः ड्रायव्हर आहेत, पण मात्र माझ्या खिशातसुद्धा 20-25 हजाराचा मोबाईल आहेत. साधं काम करणारा जो आहे वर्कर आहेत, माथाडी कामगार आहेत, अगदी गवंड्याच्या हाताखाली काम करणारासुद्धा आहे, त्याच्या खिशातसुद्धा 10,000च्या पुढचाच मोबाईल आहे. त्यामुळं आणि एका घरात कमीत कमी 4 मोबाईल असतात साहेब. त्यामुळं लाखोची प्रॉपर्टी तर घरामध्ये आहेत आणि तरी तुम्ही गरीब म्हणतात. गरीब म्हणून तुमच्या त्या याच्यातून मला खटकलं थोडंसं. प्रत्येक वेळेला तुम्ही गरीब गरीब हा शब्द वापरला आहे, तर तुम्ही पण एका काळी त्याच परिस्थितीतून निघून गेलात, हे आपण विसरू नये. कारण रिक्षा चालक गरीब जरी असला तरी खूप प्रामाणिकपणाचे आमच्याकडे उदाहरणं पण आहेत आणि कष्टकरी वर्गातला तो एक प्राणी मनुष्य आहे. त्यामुळं परत गरीब म्हणून हिनू नये अशी विनंती करतो. कारण काय तर गरिबी गरीब गरीब म्हणून जसं उदाहरणार्थ सांगायचं झालं, राजकीय माझा विषय नाही आहे तरी सांगतो की 5 किलो गहू 5 किलो तांदूळ देऊन तुम्ही जे गरीब गरीब म्हणून जे कमजोर करताय नागरिकांना, हे कुठंतरी चुकतं आहे आपलं. तसं न होता गरीब न म्हणता गरिबाचा विषय सोडून द्या, पण नागरिकाला, देशाला कशी प्रगती करता येईल याकडे लक्ष केंद्रित कराल अशी अपेक्षा करतो. आणि मी Annasaheb Jawale, क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र खाजगी वाहनचालक बहुउद्देशीय महासंघ प्रणेता, आत्तापर्यंत जेवढ्या संघटनांनी रिक्षाचालकांच्या हितासाठी महामंडळ स्थापनेचा प्रयत्न केला त्यांनाही मी शुभेच्छा देत आहेत. अशीच साथ ठेवा, एकजूट ठेवा, एक ताकद ठेवा, जेणेकरून सरकारशी मागितल्याशिवाय काही भेटणार नाही. तो लढा आपण देत राहू. तसंच या नंतरचं जे महामंडळ आहेत तो प्रस्ताव आमचा पूर्वीपासून आहे की खाजगी चालकांना मालवाहतूक ट्रक वगैरे जे आहेत त्यांनाही त्यांचाही महामंडळाचा प्रश्न आहे. खरं तर टप्प्याटप्प्याने होईना, पण तुम्ही देताय त्याबद्दलही ठीक आहे, आम्हाला मान्य आहे. तर फक्त तेवढीच रिक्वेस्ट माझी मान्य कराल की आमच्या महामंडळावरती कमीत कमी 5 संघटनेचे 5 प्रतिनिधी त्या महामंडळात असले पाहिजे आणि बाकीचे जे आहेत ते सरकारी अधिकारी असतील, रिटायर ऑफिसर असतील, यांना तिथं घ्यावं. राजकीय नेता पुढारी वगैरे सोडून कोणालाही घ्या, पण मात्र तिथे ते नको आहे. यावर मी ठाम आहेत, आमचे ड्रायव्हर बांधव त्यावरती ठाम आहेत. अनेक शंका प्रश्न आहेत यामध्ये, पण सविस्तर मुद्दा माझा हाच आहे की फक्त महामंडळामध्ये राजकीय पुढारी न भरता संघटनेचे प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी घ्यावे आणि आमचं महामंडळाला अजून प्रोत्साहन द्यावं एवढी विनंती. धन्यवाद. जय हो, जय क्रांतिकारी, जय महासंघ, जय महाराष्ट्र.